नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया कोळंबीचा रस्सा. कोळंबीच्या रस्स्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते आता. ही कोळंबी आहे, जी सोलून मी घेतलेली आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक तेजपत्ता आहे फोडणीसाठी, दोन टोमॅटो मी गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि दोन बेडगी मिरच्या आहेत. इथे थोडा गरम मसाला आहे, लवंग, दालचिनी, काळा मिरी, जिरं, बडीसोप आणि धणे आणि तीळ आहेत, वेलची आहे, दाल आणि खोबरं आहे. अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे. दोन कांदे भाजून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर आहे, एक इंच आलं आहेत, पंधरा सोळा लसूण पाकळ्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत. त्यांचं मी वाटण करून घेणार आहे. कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. मी हा पाच सहा लसूण पाकळ्या आहेत त्या तेलात घालते. एक तेजपत्ता आहे तो घालते आणि कांदा घालून हा फ्राय होऊन देऊया. हा फ्राय झाला की आपण बाकीचा मसाला घालूया. कांदा परतून झालेला आहे. आपण इथे लाल मसाला, हळद आणि धनाजिरे पावडर आणि मीठ घालूया. आता आपण हे वाटलेला मसाला ह्याच्यात इथे घालूया. तुम्हाला जसं कालवण हवं आहे त्या हिशोबाने मसाला घाला, तुम वाटण घाला तुम्ही. जे मी तुम्हाला साहित्य दाखवलं त्यातलं मी जवळजवळ सेवन्टी पर्सेंट वाटण टाकलं आहे. अगदी थोडंसं मी वगळून ठेवलं आहे. आता हे परतून घेऊया. मसाला भाजून झालेला आहे, वाटणही भाजून झालेलं आहे. आता इथे आपण टोमॅटो आणि मिरची, बेडगी मिरची जी घेतलेली आहे त्याचं वाटण घालूया आणि तेही एक दोन मिनटं परतून घेऊया आणि मग कोळंबी घालूया. मसाला भाजून झालेला आहे. आता इथे आपण कोळंबी घालूया. कोळंबी एक एखाद मिनिटभर परतून घेऊया आणि मग थोडंसं पाणी आपण घालूया. आता मी हे वाटणाचंच पाणी घालते ह्याच्यामध्ये आणि वरती ताटात पाणी ठेवून आपण ते पाणी घालत राहूया. आपण चेक करूया जरा कालवण छान कड आलाय. अजून अजून एक पाच मिनिटं शिजवूया. मी यातलं अगदी एक चमचा पाणी, दोन चमचे पाणी घालते आणि याला अजून छान पाच मिनिटं आपण कड येऊन देऊया, म्हणजे आपलं कालवण झालं. कालवण तयार झालेलं आहे. आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि प्लेटिंग करून घेऊया. हे घ्या, आपला कोळंबीचा झणझणीत रस्सा तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेला आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग या खायला. बाय.